सादर करत आहोत दागिना.
पात्र परिचय जान्हवी जान्हवी जोशी, आजी सई जोशी, सुनबाई उमा सुचिता फडके. पात्र परिचय जान्हवी जान्हवी जोशी, आजी जाई जोशी, सुनबाई उमा सुचिता फडके, सुनबाई रमा ऐश्वर्या पेंडसे, नात श्रावणी भावे. पाहूया पिढ्यान पिढ्यांना जपणारा जोडणारा जिव्हाळ्याचा विषय दागिना. दागिना.
अरे त्या प्रीतीच्या दोन्ही मुलांना कोणीतरी आवरा रे. मगाशी उठणं दळून आलं तर मसाला सुपारी म्हणून तोबरा भरला दोघांनी. सणासुदीच्या दिवसात डॉक्टरच्या फेऱ्या मारायची वेळ आणू नका म्हणजे झालं.
ये जान्हवी. कधी बाई आटपायची ही सगळी कामं? विश्वेश, अरे विश्वेश, अरे दया कर रे बाबा माझ्यावर. तुला माळ्यावरून चकलीचा साचा आणायला सांगितलाय, तुझ्या क्रिकेटची बॅट नाही. या माझ्या आचरट मुलाकडे ना आईला छळायचे एकशे एक मार्ग असं पुस्तक हमखास असतात. प्रत्येक वेळी नवीन किस्सा. साचा देणार कधी हा काढून आणि आमची शेळ होणार कधी? हद्द झाली बाई ह्याच्या पुढे. चल ग जान्हवी.
उमा, रमा, आहे का कोणी? अगं जरा इकडे या आणि सोबत माझ्या नातीला आणि नातसुनेला पण आणा हो.
सासूबाई, हो सासूबाई, येऊ का?
तुला बाई कधीपासून परवानगी हवी लागली माझी? आणि काय ग उमा, कशाला तणतणतेस त्याच्यावर? दिवाळीसाठी चार दिवसासाठी आलाय ना तो, मग करू दे हवं ते. जान्हवी, ये मुली, ये, बैस अशी इथे, लाजू नकोस.
बस बस. आजी, तुम्हाला काही मदत करायची आहे का?
नाही गो, मदत कसली?
नाही म्हणजे मला विश्वेश इतकंच म्हणाला की मम्मी, ते असं म्हणत होते की आजीने महत्वाच्या कामासाठी तिच्या खोलीत बोलावलंय.
होय का? अगं सुनबाई, अगं काय गुंडाळतेस तिकडे? ये जरा बस अशी निवांत.
गुडघे दुखतात हो हल्ली तिचे. नाही म्हणजे पन्नाशी झाली आता, तरी पण फराळ सगळा स्वतःच स्वतःच करायची हौस.
नाही, आता मुंबईच्या जाऊबाईंसाठी सगळ्या फराळाची ऑर्डरच देऊन टाकणार आहे.
अगं हिच्या वकील साहेबांना हिच्याच हातचं अनारसे आवडतात. बर असू दे. अगं रमा कुठे आहे? आणि तिची ती भटक भवानी लेक गेल्या कुठे त्या?
हो सासूबाई, त्या गावातल्या दुर्गादेवीला गेल्या आहेत, येतीलच इतक्यात.
बर
आजी, येऊ का आम्ही आत?
आली का? या या.
आणि विश्वेश दादा म्हणत होता आजीने बोलावलंय म्हणून, काही काम आहे का?
काय ग रमा, झालं का देवदर्शन? आणि आपल्या नारायणाला जाऊन आलात का?
अहो सासूबाई, आता दुसऱ्या दिवशी आपला दिवाळीचा पहिला दिवस आहे ना, तेव्हा जाऊ नारायणाला.
बरं बरं ठीक आहे. पण काय ग, फराळाचे सगळे पदार्थ तयार झाले का? काय काय केलंस? अगं आपल्या जान्हवीची पहिली दिवाळी आहे ना.
अहो सासूबाई, आपल्या चकलीचा म्हणजे आपल्या दिवाळीचा जो फराळ आहे ना, त्याच्यात चकली, चिवडा, करंजा, अनारसे, लाडू, शंकरपाळे असे सगळे पदार्थ झाले आहेत. आणि बरं का सासूबाई, आपली वहिनी पहिल्यांदा येणार आहे ना, म्हणून श्रावणीने देखील आवर्जून मदत केली आहे.
हो का श्रावणी? वा वा,
आजी, मीही दिवाळीसाठी फुलबाजा, पाऊस, चक्र असे न वाजणारे फटाके आणले आहेत. उगाच फटाक्यांच्या आवाजामुळे प्रदूषण व्हायला नको. काय बरोबर की नाही?
अगदी बरोबर. बरं जान्हवी, जरा हे सुटतंय का बघ ग?
हो सासूबाई, हे काय? छे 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 छे, दिवसा डोळ्या दरवाजे उघडे ठेवून तुम्ही चक्क दागिन्यांची पेटी उघडून बसलात.
अगं असू दे गो, माझ्या मेल्या म्हातारीच्या खोलीत कोण कशाला येणार आहे? बर असू दे. या साऱ्या जणी बसा बरं इथे. ज्याचं त्याचं देणं देऊन टाकीन म्हणजे.
आता अजून कुणाचं काय देणं द्यायचं बाकी राहिलं आहे? दहा वर्षांपूर्वी आम्हा तिघी सुनांना सगळे दागिने वाटून दिलात, विसरलात का?
अगो विसरेन कशी? बरं का जान्हवी, विश्वेश तेव्हा नुकताच दहावी झाला होता. तेव्हा हे म्हणाले, माझं काय आता खरं नाही, पुढचा सण बघीन की नाही माहीत नाही. मग काय, मन घट्ट केलं, हवे ते दागिने घ्या म्हटलं.
तिन्ही सुनांना, पण एकही सून काही दागिने घ्यायला तयार होईना. म्हणाल्या कशा, सासूबाई सगळे दागिने तुमच्याचकडे असू दे. पण मी जबरदस्तीने तिन्ही सुनांना दागिने वाटून दिले. पण तिची सासू तिने तिचे दागिने माझ्याचकडे आणून दिले.
अमेझिंग.
आजचं हे महत्वाचं काम. ए जान्हवी, तुला यातलं काय हवं ग?
मला मला कशाला?
अगे उद्या लक्ष्मीपूजन, दागिने घालायला नको घरच्या लक्ष्मीने. उद्या परवा करता काय हवे ते घे. आणि श्रावणी, तूही घे हो, छान शोभून दिसतील हो तुम्हाला.
मी मला फारशी आवड नाहीये दागिन्यांची.
आजी, मीही दिवाळीसाठी इमिटेशन ज्वेलरी आणली आहे, तीच घालेन.
जान्हवी, श्रावणी, अगो प्रत्येक घराण्याच्या काही परंपरा असतात. आपल्या घराण्याच्या सुद्धा काही जाज्वल्य परंपरा आहेत. तुझी सासू तुला सविस्तर सांगेलच त्याबद्दल. ही माझी आवडती परंपरा.
म्हणजे हे काही करायचं आहे का? अगं घाबरू नकोस, सासूबाईंना अशी ड्रॅमॅटिक घोषणा करायची सवयच आहे. विश्वेश आणि श्रावणीची आजी नको का शोभायला? दोन्ही छान आहेत, पण हे पर्सवाले जास्त क्यूट आहेत.
तुमच्या सुनबाईंना माझी मोत्याची पुडी खूप वाटली बरं का.
आई, आणि तुलाही हे कानातले छान दिसतात.
छान दिसतंय ना? मी बाई हेच घालते. हे बघ जान्हवी, अगं दिवाळीचा सण म्हणजे आपल्या बायकांचे नटासटाचे दिवस. आता उद्या पहाटे दिवाळीचे अभ्यंगस्नान झाले की सायंकाळी लक्ष्मीपूजन करायचे. मुलींनी सुनांनी सगळे दागिने घालायचे, नटायचे नटायचे सजायचे, हौस करायची.
आणि दुसऱ्या दिवशी पाडव्याच्या वेळी नवऱ्याला ओवाळणी करायची आणि त्याच्याकडून महाग गिफ्ट पण घेच. आणि भाऊबीजेला भावाकडून गिफ्ट घ्यायचं.
असे दिवाळीचे चार दिवस सजून नटून पूजा करायची. मग त्यासाठी सुंदर दिसायला नको का? म्हणून सासूबाई दागिने काढून घेत आहेत.
ओके. पण मी माझ्या साड्या, ड्रेसेस, दागिने सगळं आणलंय आणि ते मॅचिंग पण आहे. मी तेच घालेन ना.
अगं पण तुमचे ते एक ग्रॅमचे दागिने नव्हे, अस्सल सोन्याचे दागिने आहेत ते.
जुनाट फॅशनचे आहेत म्हणून तुला नाहीच आवडले तर निदान बघून तरी घे.
Okay, interesting. खरं तर हे दागिने नाहीतच, आठवणी आहेत माझ्या त्या.
दिवाळीच्या आधी सासूबाई पेटी काढतात, त्यातील दागिने बाहेर काढतात. एखादा दागिना आपण त्या वर्षी घालून मिरवायचा, बाकीचे दागिने लक्ष्मी पूजनाला. पुढच्या वर्षी परत एखादा नवीन दागिना घालायचा. बघ तुला यातले कोणते आवडतात ते. ओके. पण मला खरंच आवड नाहीये दागिन्यांची. नकोय मला ह्यातलं काही.
पूर्वी ही पेटी फक्त माझ्याच ताब्यात असायची, आता बँकेच्या लॉकरमध्ये असते. दिवाळीला फक्त घरी येते हो. घरातल्यांचा त्या म्हातारीवर कोणाचा विश्वास नाही राहिला हो.
काय हो सासूबाई,
असं कधी म्हणतो आम्ही?
अगं हे लाख मोलाचे दागिने आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला कोणी काही केलं तर? ती आम्ही तिघं तिथे असतो, त्यातून कोणी सिनियर सिटीझन.
अगं उमा, जरा हसायला शिक की. अगं विनोद केला मी. ही ना कधी काय मनाला लावून घेईल सांगता येत नाही. लग्न करून इथे आली तर एकदा पोह्यात हळद कमी झाली इतकं म्हटलं तर डोळ्याला पदर लावून रडायची. विश्वेश झाल्यानंतर कधी मधी उलट काहीतरी उत्तर द्यायला शिकली हो. पण मूळचा स्वभाव हाच मऊ लोण्यासारखा.
काय हो सासूबाई, जरा नवीन सुनेला माझी भीती भीती वाटू देत की. मी मी सुरुवातीला तुम्हाला घाबरायचे, वचकून असायचे, पण जान्हवी जान्हवी बघा मला घाबरतच नाही.
अगो दरारा आटवला तू त्यासाठी, हो की नाही ग जान्हवी?
मला नाही माहिती ते, पण मला आई तुमची भीती नाही वाटत. तुम्ही खूपच क्यूट आहात.
सासू पण कूट का? हे पहा ग जान्हवी, श्रावणी, उमा, रमा, हे दागिने पहा.
हा लक्ष्मी हार आणि ही मोहनमाळ.
छान.
हा बघ, हा बकुळी हार.
बघ बघ, किती छान आहे ना. अस्तर सुद्धा वाटतात ना बकुळीची, किती नाजूक डिझाईन केलंय.
आणि ही खुशी.
हे काय एवढ्या सुंदर दागिन्याचं हे काय नाव?
खुशी. अगं सोन्याचे मणी त्यात ठासून ठासून बसवतात ना, म्हणून ती खुशी.
नशीब सोन्याचे मणी घुसवून घुसवून नाही बसवत, नाही तर त्याला घुशी म्हणतात.
पण छान आहे खुशी.
सुनबाई, बघताय ना तुमच्या सुनबाईना कसा विनोद जमतोय तो.
हा पुतळी हार बरं का जान्हवी? अं, हे काय कोरलंय यावर? सासूबाई सांगतील ना.
यावर यावर लक्ष्मीची नक्षी आहे. पूर्वी ह्या सोन्याच्या मोहरा असायच्या.
अगं पूर्वी बायकांकडे पैसे नसायचेत ना, मग तेव्हा युद्धात जाताना किंवा प्रवासाला जाताना या मोहरा त्यांना वापर करायच्या.
काय नाही. आणि हा तन्मणी.
कसली तन्मणी? जान्हवी बरं का? आणि हे आजे सासूबाईंचे तोडे आहेत. बघ किती छान आहेत ना.
जान्हवी, तुला एक विचारू का ग?
बोला ना आजी.
तुला यातला काहीच आवडलं नाही का ग?
काय हो आजी, यात न आवडण्यासारखं काय आहे? सगळेच दागिने खूप सुंदर आहेत.
मग तुला यातलं काहीच नको?
हम्म. बघ आजी, मला हौस नाहीये ह्या दागिन्यांची. आणि सगळ्यात महत्वाचं हे सगळं तुमचं आहे. अगं बाळा, मग तू आमची नाहीस का? या घरची सून आहेस तू.
हे बघ, या दागिन्यांची हक्काची वाटणी मी आधीच केली आहे. आज मायेची वाटणी करते. जान्हवी, तुझ्या आई वडिलांनी तुला तुझ्या लग्नात काय दिलं ते मला माहीत नाही. तुझी सासू तुला सगळं देईल. तिची एकुलती एक सूनबाई ना तू. माझ्यापाशी आता तुला देण्यासारखी फारसं काही शिल्लक नाही ग. तरी पण एक वस्तू आहे. माझ्या सुनांना, माझ्या लेकींना दिली नाही, अगदी मागितली ना तरी सुद्धा नाही दिली. आजपासून हे तुझं. अगं, माझे आजे सासरे व्यापारी होते. त्या काळी पोर्तुगीज गोव्यामध्ये वस्तू विक्रीसाठी नेत असत. तिथल्या एका सोनाराकडे त्यांनी हा आकडा पाहिला. आपल्या इथल्या सोनाराकडे असा दागिना क्वचितच असायचा. त्यांना हा आकडा भारी आवडला. पुढे माझं लग्न झाल्यावर माझ्या आजे सासूबाईंनी मला हा आकडा दिला. माझ्या आजे सासूबाई म्हणजे तुझ्या खापर पंजे सासूबाई. सहा पिढ्यांचा वारसा आहे हा. आज मी तुला देते.
अहो आजी, ही तुमच्यासाठी आणलेली वस्तू आहे ना, तुमच्या घरातच राहू द्यात ना. असू दे, मी तुझ्या केसात लावूनच देते आकडा, खूप छान दिसेल तुला. जान्हवी, या घरात आलीस तेव्हापासून मी तुला सून म्हणून कधी मानलंच नाही ग. मुलगीच आहेस तू माझ्यासाठी. या सगळ्या दागिन्यांवर किंवा इतर काही गोष्टींवर जितका माझा हक्क आहे तितकाच तुझाही आहेस.
आई, हे सगळं खूप ओव्हर आहे माझ्यासाठी. मला खरंच सवय नाहीये वारसा, परंपरा या गोष्टींची.
अगं नसेलच का? हे सर्व दागिने घालून तू मिरवलेच पाहिजेस अशी काही अट नाही आमची. वारसा म्हणजे कुठलीही वस्तू नव्हे. परंपरा म्हणजे कुलचटासारख्या पुढे नेलेल्या रीती नव्हे. तर वारसा म्हणजे दोन पिढ्यांना जोडणारे क्षण. या पिढीपासून त्या पिढीपर्यंत जाण्याचा मार्ग म्हणजेच वारसा, परंपरा. जान्हवी, आमची पिढी आता अस्तंगत होत चालली. तुमचीही कधीतरी होईलच. पण माझ्या आजी सासूबाईंनी मला दिलेला आकडा जेव्हा मी तुला दिला तेव्हा त्यांची आठवण मी काढलीच ना. तसाच हा आकडा जेव्हा तू तुझ्या नात सुनेला देशील तेव्हा तू माझी आठवण काढशील ना गे? माझी आठवण कोणाच्या तरी मुखात राहणार आणि त्या आठवणीतूनच मी तुम्हाला मिरवत राहणार. म्हणजेच वारसा, परंपरा.
सोन्यासारखी नातसून हो माझी. आणि श्रावणी, तू पण ये गं. माझ्या आजीनी मला दिलेला हा चंद्रहार आज मी तुला देते. जेव्हा तू हा हार तुझ्या नातीला देशील तेव्हा माझी आठवण काढशील ना ग. बर, आता हा आरसा बघा कसा दिसतोय दागिना.
काय हो आजी, ह्यात कसा दिसणार माझा दागिना?
थांबा, विश्वेशला बोलावून मोबाईल मध्ये फोटोच काढायला सांगते.
पण आता आधी लगेच नाही हा. त्याला म्हणावं नारळ फोडून दे, बर्फीसाठी पाहिजे. चल.
अहो आई, विश्वेशने नारळ मगाशीच फोडलाय. मी त्याचा इन्स्टा रील पण केलाय.
ते काही मला माहित नाही. नारळ फोडून झाले असतील तर त्याला म्हणा खवायला घे. चल.
काय विश्वेश आणि नारळ फोडतो?
हो अगं, अगदी लहानपणापासूनच कळलं. बरं चल चल, आता आपल्याला भरपूर काम आहेत. चल पाहू.
आई, एक मिनिट, त्यापूर्वी एक महत्वाचं काम.
अगं मला म्हातारीला कशाला ग हे?
अहो आजी, ह्या घरातला माझा पहिला दिवाळी सण आहे आणि हा सण तीन पिढ्यांचा आहे ना, आणि असा सुंदर क्षण टिपण्याची आमची ही एक परंपरा आहे हो. काकू, श्रावणी, आई या.
अगं उमा, काय म्हणते ग ही?
अहो सासूबाई, ते सेल्फी का काय म्हणतात ना, ते घे हो.
होय का?
हा बघा बघ तिकडे.
बर बर.
रेडी?
हो.
काना फुलाची तोरण दारी, अंगणी देखणी साजऱ्या गोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे. सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
हो जाऊबाई, जाऊबाई, सासूबाईंना घेऊया ना आपण. या हो सासूबाई.
वा, खूप छान. या कार्यक्रमासाठी शर्विल जोशी यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी आली आहे. या सबंध कार्यक्रमामध्ये श्री निलेश पांढरे यांनी आपल्या ध्वनी आणि प्रकाश योजनेने आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते.